आले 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 आला भाजी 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 प्रशासनाने आपल्या करबारी की समुपथhavi जमाके अंतर्गत किसमत क्या है वो पुलिस कहता है कि उनकी आय का परिवार है ये सबको मालूम है आज मानव या न्याय के लिए हम यहां इकट्ठे हुए हैं अपन जिला अध्यक्ष साहब आते हैं पूरी तरह से समर्थन पावा करके नगर तंड्यामध्ये एका अकरा वर्षाच्या बंजारा समाजाच्या चिमुकलीवर अन्याय झालेला आहे बलात्कार झालेला आहे आणि त्या निषेधार्थ इथं संपूर्ण बंजारा समाज एकत्र एकवटलेला आहे आताच कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि मी त्या मुलीला भेटले मुलीची इतकी हालाकीची परिस्थिती आहे तिला ब्लिडिंग झालेली आहे तिच्या गळ्यामध्ये कपडा कोंबल्यानंतर तिचा आवाज दाबल्या गेलेला आहे मधून ति गळ्यामध्ये सूज आहे बाहेरून गळ्याला सूज आहे तिच्या ओठावर चावलेला आहे चाकूचा धाक दाखवून अकरा वर्षाच्या चिमुकलीला चिमुकलीचा एकतीस वर्षाच्या पारधी समाजाच्या मुलानं बलात्कार केलेला आहे आणि आमची मागणी ही आहे या दीपक भोसले बाळू भोसले ह्या नाव बदलून राहणारा सोलापूर म मधून हद्दपार केलेला मुलगा आहे आणि तो आरोपी आहे त्या आरोपीचे पाचही घरं आमच्या तंड्यामधून हद्दपार करा आणि नाही तर अखंड महाराष्ट्र या चिमुकलीच्या न्यायासाठी पेटल्याशिवाय राहणार नाही असे निवेदन आम्ही देऊन आलो कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मुलीला न्याय हे निश्चित मिळेल आणि त्या मुलांची संपत्ती जप्त करा कारण की त्यांनी संपत्तीचा धाक दाखवून चाकूचा धाक दाखवून अरे हत्यार कस काय सापडतात त्या मुलांच्या घरामध्ये त्या पोराच्या आरोपीच्या घरामध्ये पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का हा प्रश्न मला विचारावा लागेल कारण सामान्य माणसं आमच्या घरामध्ये एखादा हत्यार सापडलं तर लगेच कारवाई होती मग या आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात ते हद्दपार आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात याची दखल पोलीस प्रशासनानं सुद्धा योग्य घ्यायला पाहिजे आणि आमच्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे अशा प्रकार यासाठी आमचा सबंध बंजारा समाज इथे उपस्थित आहे पत्रकार मी आभार मानते तांडा हा सोनपेठ हद्दीमध्ये येतो दिनांक अकरा सॉरी दहा रोज बुधवार ह्या दिवशी संध्याकाळी अंदाजे साडे सात साडे सात ते पावणे आठच्या दरम्यान जी मुलगी छोटीशी दूध घेण्यासाठी आपली कॅटली घेऊन जात असताना तिथल्या भोसले नावाच्या तरुणांनी एकतीस वर्षाच्या आरोपींनी त्या छोट्याशा बारा वर्षीय मुलीला त्या दूध दूध घेऊन घरासमोर जा, जात असताना त्या मुली लुसून पात्राच्या शेडमध्ये नेऊन ही मुलगी खूप मोठ्या प्रमाणाने अटाक करत होते आडत होते त्यावेळेस त्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्या पालकांना कळाला त्यावेळेस त्या, त्या मुलाला बाहेरून दरवाजाच्या तोडण्याचा प्रयत्न केला गाववाल्यांनी पण त्या गाव त्या त्यांच्या वडिलांनी गिरमल भोसले हा बाळू भोसले म्हणून हद्दपार झालेला तीनशे त्रेपन्न तीनशे पंच्याण्णव अशा गुन्हेगारी वरती मधले चारशे बीसचे सोन्याचे डुप्लिकेट सोनं घेऊन लोकांना फसवणारा माणूस हा सोनपेठ पोलीस स्टेशनमध्ये कित्येक त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे आज बी त्यांच्यावर फौज फौजदारी स्वरूपाचे जे सोनपेठ पोलीस कोर्टामध्ये त्यांच्यावर वेगवेगळ्याच्या माध्यमातून केसेस चालू आहे त्या अशाच्या तीनशे पंच्याण्णव अशा तीनशे चारशे वीस सारख्या गुन्हेगारी पर्वतीच्या माणसांनी लोकांच्या फुकट संपत्ती लुटून सर्वसामान्य गोरगरीब आज आमच्या बंजारासह उसतोडीच्या मार्गाने त्या तंडात राहणाऱ्या आ, समाजाना फुकटच्या पैशावर वेटीस धरणं पैशाचा धाक दाखवून गोरगरीबांना दाबणं आमच्या माता भगिनी जर शेतामध्ये जात असताना आमच्या चाळीस पन्नास साठ वर्षाच्या आई बहिणीच्या हातातले पाटल्या दागिने अशा अशा स्वरूपाचे काढणं चाकू वर्ष धाक दाखवून अशा बरेच प्रकारचे सोनपेठ पोलिसांच्या गुन्हे आहेत त्यांच्यावरती असा येतो आमच्या सोनपे परभणीच्या एस पीला मी बांधलेलं आहे सी बी माले मला दोन मिनिटात सांगतात कोण कुठून येतो अशी ते काल सोनपेठच्या पोलिस स्टेशन आम्ही रात्री तीन वाजता आमच्या सगळ्या मातूर दंड्यातली बांधव आमच्या सोनपेठ तालुक्यातल्या सगळे वाजेपर्यंत दोनशे तीनशे ठिया मांडून माणूस त्याची बाई सुद्धा ती पन्नास एक कुंटलची बाई मी पोलिस वाल्यावरती पोलिस स्टेशन जात होते त्याला त्या महिला अशा जर पैशाच्यावर पोलीस प्रशासन त्यांना सहकार्य करत असेल तर मी विनंती करेल पोलीस प्रशासनाला तुम्ही एक शासनाचे तुम्ही खूप मोठे भाग आहात आपण थोडस अशा गुन्हेगारावरती ना कोणी जर चिरी मिरी घेऊन कावर्तीमध्ये कोणी जर बीट जमादार असेल त्या भागामध्ये जर करत असेल तर यांनी आपल्याला हातोडून विनंती आहे अशा परवृतीच्या लोकांना आपण थोडं पाठीशी घालू नका गोरसेना महाराष्ट्रामध्ये मा वेगळ्या भूमिकेत गोरसेनच्या स्टाईनने मोठमोठे आंदोलन करेल याची महाराष्ट्राने यावरती राहिला जर आमच्या समाजाला जर न्याय न्याय जर न्याय दिला आज ते हरण हरण तसको तर त्या माणसाला जर ती परवर्ती जर त्या ठिकाणी जर पाडत नसेल तर गोरसेने गोर सैनिक त्या ठिकाणी आम्हाला कायदा हातात घेऊन त्याला तिथून हद्द पार कॅरल्याशिवाय आम्ही गोरसेच्या वतीने राहणार नाही अशी मी घवाई देतो आणि पत्रकार काल बंजारा समाजाच्या सगळ्यांनी शांत राहा काल बंजारा समाजाच्या रामनगर महात्पुरी तांडा रामनगर महातपुरी तांडा या पीडित मुलीला ज्या पारद्याच्या बोराना ज्या बाळ्या भोसल्यानं या बंजारा तांड्यावर दोघ दोन चार घर वस्ती करून राहिले आणि या बंजारा समाजात तांड्यातल्या माता बहिणी पुरुषांना युवा वर्गाना धमकावत आहेत आणि या पीडित मुलावर अत्याचार केलाय तर मुलीला न्याय मिळण्यासाठी मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांनी सुद्धा एस पी साहेब आणि कलेक्टर फोन करून बोललेला आक्रमक झालेला आहे हा पक्ष संघटना विरोधी संपूर्ण बंजारा बांधव महाराष्ट्रातला एक वाटून या मुलीला न्याय देण्यासाठी उभा राहिलेला आहे पीडित मुलीला न्याय जात नसती धर्म नसती पंत नसती हा बंजारा समाजाची मुलगी नाही हा तमाम संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशाची ही पीडित मुलगी आहे तर सर्वजण या न्या मुलीला न्यायासाठी आले पाहिजे आणि असल्या नराधमांना त्या गावातून उठवून लावलं पाहिजे ही संपूर्ण बंजारा समाजाची मागणी आहे धन्यवाद एवढ्यावर तर नाही झालं काही आपल्याला